राज ठाकरे यांच्या सौ शर्मिला ठाकरे, शर्मिला वहिनी यांनी उपरोक्त कोपरखळी मारली. उपरोक्त कोपरखळी मारली, एक चपराक हाणलाय. कोणाच्या हाणली त्याच्यावर आपण चर्चा करणार आहोत. नमस्कार मित्रांनो, वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पटत असेल तर लाईक करा. तुमचं सहर्ष स्वागत आहे. मी आपला मित्र राजेश वासंती साबाजी केळुसकर. मित्रांनो, दिशा सालियान आणि सुशांत सिंग राजपूत यांच्या खुनाप्रकरणी, यांच्या यांच्या मृत्यू प्रकरणी आदित्य ठाकरे यांच्यावर आरोप केले जात आहेत. यांच्यावरती आरोप केले जात आहेत. हे आरोप किती खरे आहेत किती खोटे आहेत ही वेगळी गोष्ट आहे, पण त्यांचा बचाव करण्यासाठी शर्मिला ठाकरे आलेत, शर्मिला ठाकरे आलेत असं चाय बिस्कुट पत्रकार, गुलाम पत्रकार, चाटुकार पत्रकार त्यांनी आपलं आपल्या बुद्धीचे तारे तोडले, आपल्या बुद्धीचे तारे तोडले ह्या चाटुकार पत्रकाराने. मित्रांनो, त्यांना जेव्हा एका पत्रकाराने हा प्रश्न विचारला त्याच्यावरती त्यांनी उत्तर दिलं की आदित्य ठाकरे असं काही करणार नाही, त्याच्याकडून असं काही घडणार नाही. शेवटी ते क कुटुंब वत्सल आहेत, कुटुंबाबद्दल त्यांना आदर आहे, प्रेम आहे. हे राज ठाकरेंनी दाखवून दिलं आहे वेळोवेळी, आणि तीच कृती, तीच गोष्ट शर्मिला ठाकरेंनी दाखवून दिली आहे आपल्या या वक्तव्यातून. आदित्य असं काही करणार नाही, त्याच्याकडून असं काही घडणार नाही त्या प्रकरणात. म्हणजे त्यांनी बाजू घेतली. आणि पण ते बोलताना त्यांनी एक गोष्टसुद्धा मांडली की आम्ही अशा ह्या प्रसंगातून गेलो आहे, ह्या आरोपातून गेलो आहे, हे आम्ही भोगलं आहे, याची मानसिक त्रास आम्हाला झाला आहे, त्यामुळे आम्हाला माहिती आहे काय होते, या प्रसंगातून जाताना काय होते, काय घडते, असंही त्यांनी आपलं पुढचं वक्तव्य केलं. पण हे वक्तव्य बाजूला ठेवून फक्त तेवढंच जेवढ्या चाटुकार पत्रकारांना हवं आहे, जेवढ्या या गुलाम पत्रकारांना हवं आहे तेवढंच त्यांनी उचललं आणि त्याच्यावरती विषय चालू केले. काकी धावून आली, शर्मिला ठाकरे धावून आल्या आप आदित्य ठाकरेसाठी, आपल्या पुतण्यासाठी. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे आता एकत्र येणार की की काय असे प्रश्न निर्माण केले. आता लोकसभेमध्ये हे एकत्र लढतील, दोन भाऊ एकत्र येतील, अशा अकलेचे तारे तोडायला यांनी सुरुवात केली.
हास्यास्पद आहे मित्रांनो. पण त्यानंतर आता परत असा विषय घडला की उद्धव ठाकरे यांना प्रश्न विचारला गेला की उद्धव ठाकरे यांना सांगितलं गेलं की शर्मिला ठाकरे यांनी आदित्य ठाकरे यांची बाजू घेतली आहे, बाजू सांभाळून घेण्याचा प्रयत्न केला आहे. त्यावरती उद्धव ठाकरे यांनी आभार मानले. त्यावरती उद्धव ठाकरे यांनी आभार मानले. हाच विषय उद्धव ठाकरे यांनी आभार मानले, हेच प्रश्न परत पत्रकार परिषदेमध्ये शर्मिला ठाकरे यांना विचारले गेले. त्यावेळी त्यांनी उपरोक्त कोपरखळी मारली. कोणाला? उद्धव ठाकरे यांना. उपरोक्त कोपरखळी कानशिलात मारली असं म्हणायला हरकत नाही. ते काय म्हणाले? किणी प्रकरणात, त्यामुळे तेव्हा उल्लेख केला त्यांनी किणी प्रकरणाचा. त्या सुरुवातीच्या त्यांच्या त्या वक्तव्यामध्ये, त्या पत्रकार परिषदे पत्रकारांच्या परिषदेमध्ये त्याने हा किणीचा उल्लेख केला नव्हता पत्रकारांनी प्रश्न विचारल्यानंतर, पण आज त्यांनी किणी प्रकरणाचा उल्लेख केला आणि ते म्हणाले ह्या प्रकरणामध्ये आम्हाला मानसिक त्रास झाला, अतोनात त्रास झाला, मानसिक छळ झाला आमचा. त्यावेळेला आम्हालाही कोणाचे तरी आभार मानता आले असते, मला ती आभार मानायची संधी आम्हाला मिळाली नाही.
तुम्ही आदित्य ठाकरेंची पाठराखण केली होती दिशा सालियन प्रकरणामध्ये, त्यावरून संजय राऊतांनी आणि उद्धव ठाकरेंनी देखील तुमचे आभार मानलेले आहेत. काय कसं पाहताय तुम्ही याकडे?
मला असं वाटतं असे आभार मानण्याची वेळ उद्धव ठाकरेंनी मला आयुष्यात कधीच दिली नाही. किणी केस झाली तेव्हापासून आतापर्यंत जेवढ्या वेळ मिळेल तेवढ्या वेळ ते आम्हाला चिमटे काढत असतात. निदान जो भाऊ तुमच्यावर लहानपणापासून मोठा झाला त्याच्यावरती थोडा तरी विश्वास तेव्हा ठेवला असतात ना, तर आम्हाला कधीतरी आभार मानण्याची वेळ आली असती जी त्यांना आता मानायला लागते. मी माझ्या पुतण्यावर विश्वास ठेवला आणि सांगितलं की तो असं करेल असं मला वाटत नाही, पण तुम्ही ज्या भावावर मोठे झालात आयुष्यभर तेव्हा किणी केसच्या वेळेला कधी त्यांनी मदत केली किंवा आजपर्यंत टोमणे देणं त्यांनी कधी थांबवलंय? कुठची वेळ आली की किणी केसवरती टोमणे देतात. तुम्ही तुमच्या भावावर कधीतरी विश्वास ठेवून दाखवा, मग आम्ही पण आभार मानू.
ते आभार मानायची संधी आम्हाला मिळाली नाही असं ते का म्हणाले? कारण आभार मानणारे, ज्यांचा आभार मानायचं आहे, ज्यांच्याबद्दल त्यांनी इनडायरेक्टली विषय केला ते उद्धव ठाकरे यांनीच हे प्रकरण त्यांच्या माथी बसवलं होतं, कारण राज ठाकरे यांचं राजकीय भवितव्य संपवण्यासाठी, कारण ह्यांना आपलं राजकीय भवितव्य सुरू करायचं होतं आणि त्यासाठी राज ठाकरे यांचं राजकीय भवितव्य त्यांना संपवायचं होतं. राज ना राज ठाकरेंना राजकारणातून बेदखल करायचं होतं, म्हणून हे प्रकरण आणलं गेलं आणि या प्रकरणावरती चर्चा झाली. या प्रकरणावरती राज ठाकरे यांना मानसिक त्रास दिला गेला. मग आभार कोणाचे मानायचे, कसे काय मानू शकतो?
कारण आरोप करणारे हेच आहेत ना, आरोप करणारे हेच आहेत, हे दाखवून देण्याचा प्रयत्न केला. हे त्यांनी जनतेसमोर आणलं, हे शर्मिला ठाकरे यांनी जनतेसमोर आणलं, नागरिकांच्या समोर आणलं. त्या चाटू पत चाटुकार पत्रकारांना त्यांनी लक्षात आणून दिलं. त्यांनी अगदी खुशी खुशीने आता काहीतरी चांगले बोलतील, वा उद्धव ठाकरे यांना पण त्यांना त्यांचे धन्यवाद मानतील, आणखीन उद्धव ठाकरेंबद्दल काहीतरी चांगलं बोलतील, पण त्या लायकीची, त्या क्षमतेची ती व्यक्ती आहे का? राज ठाकरे त्यांचे सारथीसुद्धा बनले, ड्रायव्हरसुद्धा बनले. यावेळी ते हॉस्पिटलमधून त्यांना सुट्टी मिळाली, ते ॲडमिट होते, तिथून ते निघाले, त्यांना डिस्चार्ज मिळाला. त्यावेळी घरी घेऊन येण्यासाठी राज ठाकरे त्यांना घरी आणण्यासाठी गेले होते. म्हणजे कुटुंब वत्सल कोण आहेत, कुटुंबाबद्दल विचार करणारं कोण आहे, तर राज ठाकरे, शर्मिला वहिनी यांनी हे आपल्या वर्तणुकीतून, आपल्या वर्तनातून हे दाखवून दिलं. आणि काय लक्षात आणून दिलं की असे हे अशी ही व्यक्ती आहे उद्धव ठाकरे की जी जाणीव जाणीवपूर्वक हे सगळं विसरते. ह्या व्यक्तीला जाणीव नाही आहे, ह्या व्यक्तीला जाणीव नाही, केल्याची जाणीव नाही आहे, हे लक्षात आणून दिलं. हे त्यांनी लक्षात आणून दिलं. कारण हे जाणीवपूर्वक ही किणी प्रकरण आहे, हे जाणीवपूर्वक राज ठाकरेंवरती मारलं गेलं, त्यांच्या माथ्यावरती मारलं गेलं, हे जाणीवपूर्वक आणलं गेलं प्रकरण. तर राज ठाकरे यांची राजकीय भवितव्य संपव संपवण्यासाठी, राजकीय भवितव्य संपवण्यासाठी. आणि कोण त्याचे कारण करते करवई ते, तर उद्धव ठाकरे. मित्रांनो, त्यांनी दोन गोष्टी लक्षात आणून दिल्या, जगासमोर आणल्या. त्या म्हणजे काय, आभार कश आभार कसे मानायचे, आभार मानायची संधीच देत नाहीत हे, आभार मानायची संधीच देत नाही. आणि दुसरं, कोणाचे आभार मानणार, कोणाचे आभार मानणार, कारण त्यांनीच हे प्रकरण निर्माण केलं आणि ह्या प्रकरणामध्ये गुंतवलं. किणी प्रकरणामध्ये गुंतवणारे कोण, तर उद्धव ठाकरे. तर आभार मानायचा प्रश्नच येत नाही. वास्तवावर बोलू काहीतरी या माझ्या शृंखलेला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा, माझे विचार पडत असतील तर लाईक करा आणि आपले विचार कमेंट बॉक्समध्ये लिहा. माझे व्हिडिओ शेअर करा. तुर्तास इतकंच. भारत माता की जय, वंदे मातरम, जय भारत, जय महाराष्ट्र.